सकाळी फोन केले म्हटल्यावर तुम्ही ती तातडीने काय झाले नेमकं येऊन तू भेटण्याच तर गरज, येऊन बघायला तर पाहिजे ना काय झालं नेमकं.
ಕಟ್ಟಾಗ್ಯದ, ಒಂದು ಲೈಟ್ ಬರೋಲಾಗ್ಯದ. ಬಂದ್ ಮಾಡಿ ಕಿಶಿಂದ ಅದನ್ನ ಜೋಡಿಸ್ರತ್ತ ನಿನ್ನೆ ಮುಂಜಾನೆ ಹೇಳ್ಯದ ಅವ್ನಿಗೆ ಎಂಟು
आणि
ಏ ಒಂದು ದಿವಸ ನಿನ್ನೆ ಮುಂಜಾನೆ ಒಂಬತ್ತಕ್ಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಹೇಳಿನ ಅವನಿಗೆ ಕಂಡು ಹಿಪ್ಪರ್ಕರ್ಗ ಪೋಲ್ ಮ್ಯಾಗ ಲೈಟ್ ಕಮ್ ಕಟ್ ಆಗ್ಯದ, ಮೇನ್ ಲೈನ್ ಕಟ್ ಆಗ್ಯದ, ಬಂದು ಜೋಡಿಸ್ ಕಿಶಿಂದ ಮೋಟ್ರ್ ಚಾಲೂ ಆಗಲಾಗ್ಯಾವು, ಬಂದು ಜೋಡಿಸ್ ಕಿಶಿಂದ ಅದನ್ನ ರಿಪೇರಿ ಮಾಡ್ರ.
आणि पूर्ण रस्ता शूटिंग आहे. नाही नाही बरोबर आहे. काल तुम्हाला सकाळी फोन केले म्हटल्यावर तुम्ही ती तातडीने काय झाले नेमकं येऊन तू भेटण्याच तर गरज, येऊन बघायला तर पाहिजे ना काय झालं नेमकं. आता रात्री समजा, आता मला सांगा, रात्री आम्ही ये जा करत असतोय, लोक शेतकरी ये जा करत असतात, जर ते वायर चिटकली तर जाग्यावर माणूस खलास होईल इथं. आणि मेन आणि कसं झालंय, मेन रस्त्यावर पडले हो, मेन वायर तुटून रस्त्यावर पडले ते साहेब. हा मग मेन आणि हे जर रस्त्यावर पडले, माणूस काय करतोय, सरळ येत असतोय, ज्या टायमाला वायर चिटकली तर करणार काय? आणि आजूबाजूला ते जाळ लागले, धूर यायला लागलाय तिथनं, आणि ते मेन लाईन आहे. मग हिला असं जर तुम्ही जर या गोष्टी जर निष्काळजी करत, ही चुकीचं आहे ना साहेब.
ನಿನ್ನೆ ಕಂಡುಂದಾದ ತಾ ತಾ ಇದು
मग याला काय, मग जीव गेल्यावर काय करायचं? कुणाला काय कमी जास्त बाई चान्स झालं तर करणार काय सांगा की मला. अहो फेडरल चालू आहे, लाईन चालू आहे तुमची साहेब.
ಹಾಂ ಹಾಂ ಈಗ ಹೋದ ನೋಡು.
आत्ता जस्ट गेली साहेब लाईन. मी आता मला सकाळी व्हिडिओ कॉल केला त्या शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि मी जागेवर आलो परिस्थिती बघितल्यावर. मग जरा समजा एखादा जर माणूस जर ये जात असं जर लागलं तर काय, आता आमच्या आम आम्हाचं झालं असतं, माझं स्वतः झालं असतं. मला फोन केला, मग ते मला ए समोर वायर आहे रे म्हणलं, मला ओरडला तो. मग मी थांबलो, अरे बापरे म्हणून. मग साहेब बरोबर आहे, पण ते फिल्टर तर ट्रिप व्हायला पाहिजे ना. मग लाईन ट्रिप झाली तर तुम्ही फिल्टर तर ट्रिप व्हायला पाहिजे ना. मग तुमचं मग एवढं जर तुम्ही जर फिल्टर जर ट्रिप होत असेल तर मग हिचा अर्थ काय? मग साहेब आता इथं आता इथं जागेवर लाईन ट्रिप झाल्या, इथं जागेवर लाईन ट्रिप झाल्या, मग कसं करणार सांगा तुम्ही? आत्ता साहेब, आत्ता तुम्ही आत्ता फोन केल्यावर तुम्ही लाईन बंद झाली.
ಹಾಂ ನಾ ಅದು ಸುಭಾಷ್ ಪಾಟೀಲ್ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಹೇಳಿನ ಅಲ್ಲಿ ಸರ್ಪಂಚ್ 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 ಹಾಂ.
कोणाला आता सरपंचांना फोन लावला सुभाष पाटलांना? नाही नाही, आता त्या शेतकरीनं सुभाष पाटलांना सरपंचांना फोन लावला, सरपंच फोन केला ना ट्रिप झाले साहेब. मग इथं जर काय घटना घडली तर काय करायचं सांगा बरोबर बघू. त्या आणि तो कंडू तर तुमचा अजिबात फोन उचलत नाही. ते शेतकरी सकाळपासून कालपासून फोन लावते, फोन उचलत नाही. म्हणजे तुम्ही फक्त जे आता वसुलीचं तुमचं नाद आहे ते वसुलीचं नाद आहे, तुम्ही असल्या गोष्टीकडे बाकीचं कुठं लक्ष नाही तुमचं, एवढं असं झालंय. मग काय साहेब, काय साहेब, मग हे काय झालं, हे असं झालं ना प्रश्न. फक्त तुम्हाला वसुली टार्गेट आहे, आता महिना एक असल्यामुळं तुम्ही त्याच नादात आहे, म्हणजे तो कुठं काय तुटलं केलं तर काय तुमचे लक्ष नाही अजिबात. मग हे असं झालं ना विषय साहेब. अहो कालपासून फोन करतोय ते शेतकरी, आता स्वतः समोर माझ्या शेतकरी समोर आहे, स्वतः सांगतोय तो कालपासून फोन करतोय, माझा फोन उचलत नाही म्हणून खंडू.
आता साहेब मला सकाळी फोन आला यांचा, मी अजून झोपेत आहे, मला व्हिडिओ कॉल करून दाखवले तिने, म्हणताना मी जागेवर आलो इथं. पण नाही नाही बरोबर आहे केसकर मिस्त्री, हे चुकीचं आहे बरं का. ह्या ज्या गोष्टी घडतात ठीक आहे, पैसे काय बघा बिल लोक भरतील, काहीतरी बिल वसूल काहीतरी होईल तुमची, पण ह्या ज्या गोष्टी घडतात ह्याकडे तुम्ही तातडीने लक्ष दिलं पाहिजे एवढं आम्हाला वाटतं बघा. नाहीतर हे जर काय जर कमी झालं तर साहेब एखादं घर उद्ध्वस्त व्हायचं काम आहे बरं काही. आपण अहो साहेब आता तुम्ही काय बी करा, तातडीने इथं पाठवून द्या माणसं पहिला. अंक अंकलगी आणि संख अंकलगीचे कुठली तिची हिंगणी टीसी मेन लाईन बघा.
हिंगणे टीची मेन लाईन तेळो हिंगणे टीची. हां रे
इकडं आमच्या त्या अंकलगीला केसो कासो बस्तरगी आहे की नाही, कासो बस्तरगीच्या इथं आणि ते आमच्या मंदिराला जाते रेगोट वस्ती टीसी इथं त्या मंदिरापाशी मंदिराच्या रस्त्याला
हो, तुम्हाला सांगितलं का नाही काल ती रायगडचा पोलावरती मेन लाईन कट झाला म्हणून सांगितलं काय नाही नाही तुम्हाला? हा
कुठल्या डाव्या सोळा जात असेल ना डाव्या बाजूला पडलेला आहे.
ती हिंगण्याटीची स्टेट गेले की ती वर ती मेन लाईन
हा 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 ते झाडा रानात आहे बघा लाईन ते.
ती रायगडच्या शेतात ती पोलवर कट झाले म्हणून तुम्हाला सांगितलंय.
हा आणि साहेब काय झाले, नाही नाही केसकरचं काय झाले ते लाईन हे झाले हो, जाळ वल्ल्या असल्या वल्ल्यात जाळ उठायला स्पार्क आलाय तिथं, वल्ल्यामध्ये स्पार्क उठायला लागलाय.
हा खाली पडले तुटून. हा.
अहो आता आमचं आमच्या नजर चुकून आम्ही चिटकला असतो माहिती का आता.